दादा, दत्ता भरणेंचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे.
दादा,
सुप्रिया सुळेंचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला दत्ता भरणेंनी आई बहिणीवरतून शिव्या टाकलेल्या असल्याचं पाहिलं.
शिवीगाळ केली, दमदाटी केली.
त्यामध्ये मी दत्ता भरणेंचं ते व्हिडिओच्या नंतर एक स्टेटमेंट पाहिलेलं आहे. त्याच्यात दत्ता भरणे म्हणाले की मी तिथं राऊंडला गेलेलो होतो आणि ती व्यक्ती जी काही होती त्यांना कदाचित तिथल्या दुसऱ्या लोकांनी मारहाण केली असती, ती मारहाण होऊ नये, तिथं काहीतरी त्यांचा वाद चाललेला होता, किरकोळ वाद, तसं काही होऊ नये त्याकरता त्यांनी तिथं तो हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचं म्हणणं की बाबा मी काही याच्याबद्दल कंप्लेंट देणार नाही, ज्यांनी कोणाला कंप्लेंट द्यायची असेल तर त्यांनी कंप्लेंट द्यावी, ते ऑलरेडी कंप्लेंट दिली अशी माझी माहिती आहे. आणि त्याबद्दल मी स्वतः मला जे काही असेल ते उत्तर मी वकिलाच्या मार्फत देईल असं त्यांचं म्हणणं आहे. मी आज बघितलं काही काही ठिकाणी तर म्हणजे आपल्या महाराष्ट्रात असं कधी घडलेलं नव्हतं, परंतु धाराशिवमध्ये तर म्हणजे चाकूनी बोक्साबोक्सी झाल्याचं बातमी आहे. ते काही ठिकाणी मतदानाच्या वेळेस एखादी व्यक्ती दगावली अशी पण बातमी आहे. ह्या बातम्या सुसंस्कृत महाराष्ट्राला अजिबात न शोभणारे आहेत आणि याच्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी लक्ष दिलं पाहिजे. कोण कार्यकर्ते आहेत, काय कार्यकर्ते आहेत हे जरा नीटपणे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आम्ही अनेक वर्ष निवडणुका लढवतोय, जवळपास 35 वर्ष झाली मी ह्या निवडणुकीमध्ये आहे. 35 वर्षामध्ये असले प्रकार कधी पाहायला मिळालेले नव्हते. परंतु दत्ता भरणेंनी सांगताना असं सांगितलं की मी जर तिथं गेलो नसतो, हस्तक्षेप केला नसता तर तिथं वेगळं काहीतरी घडलं असतं असं त्याचं म्हणणं आहे.
त्यांनी स्वतः स्वतः शिवीगाळ केलेली आहे आई बहिणीवर.
अहो, त्यामध्येच मी सांगतो ना, त्यांनी जे काही उत्तर दिलं त्याच्याच बद्दलच मी बोलतोय की ते अहो जे काही त्यांनी तिथं झालं नाट्य, त्याच्यानंतर त्यांनी जे मी जसं आपल्याशी बोलतोय तशा प्रकारे त्यांनी त्यांचं स्टेटमेंट केलेलं आहे की मी त्याच्यामध्ये जर तिथं गेलो नसतो तर काहीतरी वेडवाकडं घडलं असतं, ते व्यक्ती कमी होते संख्येने आणि त्याच्यामुळे तिथं आक्रीत घडलं असतं असं त्याचं म्हणणं आहे.
दादा, त्यांनी स्वतः शिवी दिली.
दादा, काल सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या काल सकाळी तुम्ही विधान केलं की पैशांच्या बाबतीत जे आरोप केले गेले ते पुरावे नाही आहेत, पण तरी देखील परत आज दिवसभर वारंवार आपल्या
दादा, रोहित पवारांनी एक ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये पैसे वाटल्याचा आरोप केलेला आहे.
का मी तुम्हाला सांगतो, मी राष्ट्रवादीमध्ये पहिल्यापासून आहे, स्थापना झाल्यापासून आज पण मी राष्ट्रवादीतच आहे. rohit pawar ज्यावेळेस आमच्या पक्षात होता, आता तो दुसऱ्या पक्षात गेलाय, आमच्या पक्षात होता घड्याळाच्या चिन्हाकडं, तेव्हाही सोशल मीडियामध्ये त्याची फार चांगली उत्तम टीम आहे. तो कामापेक्षा सोशल मीडियामध्ये पहिल्यापासून, आम्ही लोक कामात आहे, मी विकास कामात आहे, सगळ्या दुनियाला माहिती आहे की मी 6 वाजल्यापासून विकास काम सुरू करतो. तो पहिल्यापासून ह्या सोशल मीडियामध्ये त्याला फार इंटरेस्ट आहे आणि अलीकडच्या जनरेशनमधला असल्यामुळं त्याला सोशल मीडियाचा वापर कसा करायचा, काय करायचा. मला 2-3 गोष्टी कानावर आल्या. एक तर वेल्हा तालुक्यातल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तो जो काही आरोप करतो त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बँकेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असतात, तर रात्री सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये चेक करावं कालच्या तारखेला जेव्हा त्याने आरोप केलेला आहे की बँक खरंच उघडी होती का, उघडी असली तर किती वाजता उघडी होती, कोण त्या बँकेत आलं होतं, काय होतं. तो सोशल मीडियामध्ये इतका पोहोचलेला आहे रोहित की तो असं काहीतरी वेगळं दाखवून हे बाईट हे कालच्याच आहेत, हे परवाच्याच आहेत असं पण दाखवायला तो मागं पुढं बघणार नाही. त्याच्यामुळे त्याला सध्या काही उद्योग नाहीये. तो सध्या असलेच बेडवाकडा प्रकार माझ्याबद्दल बोलणं आणि लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करणं.
नाही, पण मुळात हा.
एक मिनिट, या संदर्भामध्ये त्याचं त्या ठिकाणी काम चालू असतं आणि त्यांनी 2-3 असे सोशल मीडियामध्ये, आता ही माझी गाडी आहे, गाडीमध्ये मी तुमच्याशी बोलत असताना कोणीतरी तिथं 500-500च्या 2-4 नोटा टाकल्या आणि लगेच शूटिंग घेतलं की तुम्ही म्हणणार अजित पवारच्या गाडीत नोटा सापडल्या. हे तिथे अजून त्या गाडीचं पण काहीतरी उदाहरण भोरमध्ये दाखवलेलं आहे. हे सगळे प्रकार आहेत. निवडणूक आयोग आहे, पोलीस यंत्रणा आहे, बाकीची यंत्रणा आहे, त्यांनी याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करावी. पारदर्शकच निवडणुका पार पाडल्या पाहिजेत. आपल्या इथं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे आणि त्याच विचारधारेने सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे असं माझं मत आहे.
दादा, सकाळी तुम्ही हे सांगितलं, त्यानंतर दोन व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेले. एक काटेवाडी मधला आहे, काटे आणि भिसे सरपंच आणि माजी सरपंच, आणि एक कारखान्याचा आहे.
अहो, मी तेच तुम्हाला सांगतोय की ज्यांचा आहे, मी अख्ख्या 6 विधानसभा मतदारसंघातलं तर बघू शकत नाही. ज्यांचा व्हिडिओ आहे, आपण एवढे मला अगदी प्रेमाने भेटायला इतक्या तास थांबलेला आहात, तर त्याच्याऐवजी काटेवाडीमध्ये जाऊन ते कोण आहेत त्यांना विचारलं असतं किंवा हे कशा करता झालंय, ते कधी झालंय, ते आत्ता झालं का 10 दिवसापूर्वी झालं का 5 दिवसापूर्वी झालं, याची शहानिशा करा ना. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, सध्या रोहित पवारांचं एकमेव काम आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं गैरसमज पसरवणं, सतत ट्विट करणं. ट्विट करून आपण परवाच्या शेवटच्या सभेमध्ये पण बघितलं कशा पद्धतीनं त्यांनी ती नौटंकी केलेली होती. हे त्याचं कामच आहे. मी त्याला फार लहानपणापासून त्या ठिकाणी ओळखतो आणि त्याच्यावर मला त्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही. तुम्हाला जे काही तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यातली जर कुणी माणसं तुम्हाला दिसत असतील तर तिथं जावा, त्या माणसांना विचारा, त्यांना प्रश्न विचारा.
आणि त्या पद्धतीनं दूध का दूध पाणी का पाणी होईल.
दादा, आतापर्यंत बारामतीमधलं जे मतदान नोंद झालंय तर ते 34% आसपास आहे आणि आतापर्यंतच्या बारामतीच्या मतदानाचा जर आढावा किंवा इतिहास बघितला तर ते कमी आहे. यावेळेचं मतदान कमी वाटतंय.
हे तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. देशामध्ये ज्या तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणुका चालू आहेत तिथं दुपारी 1 वाजेपर्यंत काही काही राज्यांमध्ये मतदान 46%, 44%, 42%, इव्हन आपल्याही महाराष्ट्रामध्ये 38%, 36% अशा प्रकारचं मतदान होतं. परंतु माढा लोकसभा आणि बारामती लोकसभा मतदारसंघात मला वाटतं सगळ्यात कमी 1 वाजेपर्यंत माढा लोकसभा मतदारसंघ आहे आणि जवळपास त्याच्या जवळच पण थोडा माढाच्या पेक्षा जास्त बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. उन्हाची तीव्रता जरी असली तर कुठंतरी आमच्या महायुतीचे पण आणि समोरच्या उमेदवारांचे पण जेवढे उमेदवार उभे आहेत तेवढ्या त्यांचे सगळेच कार्यकर्ते मतदारांना बाहेर काढण्याच्या करता कमी पडलेले दिसतायत आतापर्यंतच्या एकंदरीत मतदानाच्या टक्केवारीवरून. आणि दुसरी गोष्ट, या संदर्भामध्ये मतदारांना पण जागृत करण्याचं काम निवडणूक आयोगाने, म्हणजे त्यांनी स्वतः प्रत्येक मतदाराला त्यांचे हे असतात ना स्लिपा पण दिल्या गेलेल्या होत्या. मोबाईलवर पण त्यांना सांगण्यात आलं होतं तुमचं मतदान कुठं आहे, अनुक्रमांक काय आहे वगैरे वगैरे. त्याच्यामुळे त्यांनी पण सगळ्यांनी प्रयत्न केला. जेवढे जवळपास 38 का 37 किती राजकीय उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांच्या पण सगळ्यांनी प्रयत्न केला, पण मताची टक्केवारी घसरलेली आहे हे 100% खरं आहे.
तिसऱ्या फेजमध्ये आता 3 जागा राष्ट्रवादी लढवत आहे.